31 डिसेंबरची सगळ्यात मोठी नळी मी फक्त माझ्याच तोंडात घातली. आज 31 डिसेंबर असल्यामुळे सकाळ सकाळ लवकर उठून बसलो आणि पार्टीसाठी कोणाचा फोन आला नाही म्हणून बाहेर नजर टाकली, कोण आले का दारात. तेवढ्यात आईनं किचन मधून हाक मारली आणि म्हणली, आपल्यात mutton आणलंय, आता कोणाची वाट बघू नको पार्टीसाठी, तुला कोण नाही बोलवणार. मी पण ही गोष्ट मान्य करून mutton बघून लय खुश झालो मनातल्या मनात. आईनं ऑलरेडी mutton करायची सगळी तयारी केलेली, त्यामुळे मी निवांत झालो. पिकलेल्या पेरूकडे बघून आजच्यासाठी त्याला दुर्लक्षित केलं आणि मटणासाठी मी किचन मध्ये लुडबुड करायला चालू केली. पण आईनं माझ्याकडे दुर्लक्ष करून mutton शिजवायला चालू केलं. एवढ्यात मला मोठीच्या मोठी बोकडाच्या पायाची नळी दिसली आणि ही फक्त मी खाणार म्हणून शिक्का मारला त्याच्यावर. तेवढ्यात आईनं mutton उलत पालत केलं आणि शिजवायला टाकलं. तोपर्यंत म्हणलं आयुष्यात जरा मोटिवेशनल व्हिडिओ बघून सुधारणा करूया. तेवढ्यात आईनं mutton शिजले का बघायला पातेलं उघडलं. मग काय, मिठाचं mutton बघून मोटिवेशन गेलं त्याला लावत. खालवर होणाऱ्या तुकड्याकडे बघून माझ्या बी आयुष्यात असंच चाललंय असं वाटायला लागलं. लगा लगा mutton च शिजलं नव्हतं म्हणून आईनं डायरेक्ट कुकरलाच लावलं आणि तीन शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करायला बोलवलं मला. पण तीन शिट्ट्यामुळे mutton खायच्या लायकीच राहिलं असेल ह्याची गॅरंटी मला नव्हती. त्यामुळे मलाच आईनं शिजलंय का बघायला सांगितलं. पण आईचा नाद करायचा नाही, mutton एकदम परफेक्ट शिजलेलं. आईनं माझ्याबरोबर बोलता बोलता सुक्क करायचीच विसरली, डायरेक्ट कालवण पातळच करून टाकलं आणि काय बोलायच्या आत मला मिठाचं खायला दिलं. मला काय दावा, सुक्क काय आणि पातळ काय, mutton खायला मिळायची मतलब फक्त. मग पप्पा 1:30 वाजता जेवायला आल्यावर आईचा वाडावाडीचा कार्यक्रम चालू झाला. पण मगाची मोठी नळी जरा शिजल्यामुळे जरा बारीक झाली, असं ते जाऊ दे म्हणलं. पण mutton एकदम चवीचं झालं आणि माझ्या आईच्या हातचं सगळंच एकदम चवीचं असतंय. त्यामुळे मी आणि पप्पांनी 31 डिसेंबर दुपारीच पोट भरून जेवून साजरा केला.